शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज यशोगाथा या कार्यक्रमात आपण आलो फलटण परिसरामध्ये आणि आपल्या बरोबर आहेत संतोषजी अभंग आणि त्यांचा हा दुग्ध व्यवसाय आहे. खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी या व्यवसायासाठी, या जनावरांसाठी स्ट्रक्चर खूप छान पद्धतीने केलेलं आहे. खरंच एवढं स्ट्रक्चर त्यांना आजच्या या दूध धंद्याच्या पद्धतीचा जर विचार केला तर खरंच परवडतंय का आणि दूध व्यवसायातून त्यांनी काय उलाढाल केली? आज दुधाला दर कमी आहे, परंतु अशी परिस्थिती असताना सुद्धा दूध व्यवसाय यांचा चालू आहे.
होय.
तर आज आपण समजून घेऊयात संतोषजी यांच्याकडून की हा व्यवसाय त्यांना कसा परवडतो याबद्दलची माहिती.
चार्जिंग आहे की लावायला?
नमस्कार संतोष राव.
नमस्कार सर, मी संतोष गजानन अभंग, तालुका फलटण, जिल्हा सातारा, विजयनगरमध्ये.
बर.
आपले 11 गाय आहेत त्या आणि 5 कालवडी त्या.
बर, आता दुग्ध व्यवसाय का करावा असं वाटलं? माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला.
पहिल्यापासूनच आमचा दूध व्यवसाय चालू आहे, म्हणजे आतापासून.
वडील पाहिजे.
हो हो, वडील पहिल्यापासूनच चालू आहे.
हा, मोठ्याने बोला हा.
त्यामुळं तेच आम्ही चालवले तसंच माग.
बर बर बर. आता काय परिस्थिती आहे या दूध व्यवसायाची आपली?
आता धंद्यात त्याचा म्हणजे तसं प्रॉफिट राहत नाही, पण आता काय करता येत नाही ना, आता पर्याय नाही आता.
हा
पण जरी व्यवस्थित केलं तर राहतंय, म्हणजे आपलं चालतंय, काय घरपरपंच चालापुरतं आहे.
हा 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 बर बर. आता व्यवसाय सुरू केला त्यावेळेस काय परिस्थिती होती का हे पहिल्यापासूनच तुम्ही शेड सगळं उभा केलं?
नाही नाही, आता मागल्या वर्षी शेड मारले, 10 एक लाख रुपये खर्च केला, हे सगळं भरून घेतले, मुक्त संचार, पेज बीज भरपूर आहे मोर, तिथपर्यंत आपलं शेड आहे.
बर. हा. बर बर.
त्यामुळं कष्ट कमी लागते असं मुक्त संचारमुळं.
हा हा. आधी पहिल्या बांधून होत्या, इथंच होत्या का कुठं?
हा, बांधून होत्या पहिले. नाही नाही, बा मोहरा होत्या समोर, समोर होत्या.
बर बर. हा.
तिथून मोकळं केलं तर हे सगळं मग स्ट्रक्चर मारून हे उभं करून मग इथं पाणी प्यायची सोय जाग्यावरच आहे सगळी.
हा.
त्यामुळे नुसतं खायापुरत्या बांधाच्या धारा काढायच्या आणि परत द्यायच्या सोडून परत.
हा.
ते कष्ट कमी केले आम्ही, माणूसबळ कमी.
बर बर. पण एवढा खर्च करावासा का वाटला तुम्हाला?
ते आता दूध धंदा वाढवायचा होता आपल्याला, म्हणजे रेट चांगले होते, 39-40 रुपये रेट बसत होते मागल्या वर्षी.
हा.
आता ह्या वर्षीची परिस्थिती माझी वेगळी आहे. ह्या वर्षी धंद्याला म्हणजे हेच राहिलं नाही. 30 रुपये म्हणजे साधारण खर्चच येतो या दूध बनवून.
दुधाला तेवढा.
हा, त्याच मारा आता म्हणजे आता हे आहे दर आहे.
हा. आता काही लोक म्हणतात की विकतचा चारा असून सुद्धा आम्हाला दूध धंदा परवडतो.
हो की, पण ते दूध गाय त्या पट्टीत दिलं पाहिजे.
हा.
गाय बी चांगल्या पाहिजे त्या, सदृढ गाय पाहिजे त्या, निरोगी.
हा.
खर्च मेंटेनन्स बाकीचा लय आला नाही पाहिजे.
हा हा
तर मग तसा मग चांगला आहे धंदा.
हा. कशा गायींची निवड केली तुम्ही? सुरुवात कशी झाली?
ही HF मधून एक 2-3 गाय घेतल्या होत्या.
हा.
30 लिटर गाय दूध देते ती पलीकडली.
बर.
ही गाय ती 30 लिटर दूध देते पहिल्यापासून.
हा हा.
ते तर जुनी गाय आहे आमच्यात पहिल्यापासूनची ही.
कुठली ही? बर.
तिथून सुरुवात आमची झाली.
हा.
म्हणजे आधीपासून.
म्हणजे पहिली गाय तुम्ही ती घेतली आणि त्या गायच्या काय कालवडी वगैरे ठेवल्या का तुम्ही?
हा, आहे ते कालवडी ठीक आहे तिकडे पलीकडे ते. हा,
बर.
मग त्या कालवडी ठेवून तुम्ही गाय वाढवत गेला.
हो, वाढवत गेलो.
बर बर. मग त्या गायने किती दूध दिलं?
आता
किती वेताची गाय आहे ती?
ते आता 9व्या 10व्या येताची गाय आहे.
9व्या 10व्या वेताची.
हो, आता मग गाभण आहे परत.
हा.
परत आता वेळेला झाली.
दिवसभराचं कशी दिनचर्या चालते यामध्ये?
दिवसभराचं काय, सकाळचं उठून गाय आत घ्यायच्या.
हा.
ते म्हणजे रातभर बाहेरच असते त्या.
हा.
आत घेतले की गोळी भुसा करायचा, खायला टाकायचं आणि धारा काढायच्या.
हा.
धारा काढून खायला होतंय जवळ परत सोडून द्यायच्या. मग पाणी जाग्यावर सिस्टीम आहे, बाहेर बी टाक्या द्या पाण्याच्या, त्यामुळं परत बाहेर जाते त्या.
हा. हा.
मग 4 वाजता बाहेरच, 4-4:30 वाजता परत आत घ्यायच्या, परत न गोळी भुसा खायला टाकायचं, धारा काढायच्या, परत संध्याकाळी सोडून.
हा. गोळी भुसा म्हणताय तुम्ही, कुठलं पशुखाद्य वापरता?
आता आपलं हॅटसनची डेअरीज आहे आपली.
हा, स्वतःची. बर.
हॅटसन, त्यामुळे एक्सलन बायपास म्हणून आहे ते.
हा, म्हणजे जे हॅटसनचं जे पशुखाद्य आहे तेच वापरता.
हो, हॅटसन
बरं, काय त्यात फरक आहे इतर पशुखाद्यात?
चांगलं प्रोटीन प्रमाण चांगलं आहे. प्रोटीन 25% प्रोटीन आहे. तर बाकी इंद्रनीलमध्ये ह्याच्यामध्ये कसं आहे 23%, 22%.
हा.
पण आपल्या ह्याच्यात एक्सलन बायपास म्हणून आहे, कंपनीच आहे, चांगलं आहे सध्या.
हा. बर. हा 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 हा. आता ह्या ज्या गाय आहेत तर तुम्ही किती वेळ वेताच्या गाय निवडल्या सुरुवातीला व्यवसाय करताना?
पहिल्यावर घेतल्या होत्या काय घरच्या होत्या, काय 2-3 येताच्या काय होत्या अशा वाढवत वाढवत मग भरपूर आता झाले ते.
हा.
आता 20 लहान मोठी 20 आहे ते आपल्याकडं.
हा हा. बर बर. कालवडी किती सांभाळता यामध्ये?
आता 6-7 कालवडी ते बारक्या भेटे 2-3 कालवडी लावा आलेल्या 2 आहेत त्या.
बर. तर म्हणजे आता हे किती बाय कितीचा तुमचा गोठा आहे?
आता पहिला स्ट्रक्चर हे 42 बाय 60 आहे.
हा.
एका साईडला आपण हे निम्म बसायला उठायला त्यांना केले.
बर.
ऊन सावली आली, पाऊस पाणी आलं की निम्यात जाऊन बसावं.
हा.
निम्यातच बांधून निम आपलं कुट्टी बिट्टी चारा टाकी पाण्याचे हे आलेलं खाद्य
हा हा.
चारा आणलेला तिथं राहते आणि निम्यात राहते मोकळं.
हम्म, हम्म.
मग निमानिक परत बाहेर, हा बाहेर फिरायचं म्हटलं तर हा ते उन्हात राहायचं, सावलीत राहायचं, सावली.
उन्हात राहतं. म्हणजे ज्या गायींना उन्हात राहायचंय त्या उन्हात राहतात, ज्यांना सावली पाहिजे त्यांना सावली.
हो
आणि पाऊस जरी आला तर तुम्ही इथं तुमच्या गायचं मिल्किंग सगळं करू शकता.
हो, आत येते. हो, मिल्किंग रोज आहेतच असते, मिल्किंग आतच असते.
हा.
हा, मिल्किंग झाल्यानंतरच बाहेर सोडले जाते.
किती वर्ष झालं तुम्ही हा व्यवसाय करता?
मी आता एकदा 7-8-10 वर्ष झालं मी ह्या धंद्यात आहे.
बर.
माझ्या आधी वडिलांच्याकडून चालू होतं, पण वडिलांच्याकडे थोड्या गायी होत्या, आपलं 4-5 गायीच्या त्यांच्या दोकाने आपलं चालू होतं.
बर. हा.
आपण उतरल्यानंतर मग आपण वाढवले, आपण वाढवत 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 आता 20 गाय पण आहे आपलं.
हम्म, हम्म, हम्म. बर बर. कसा वाटतोय आता आजच्या घडीला हा दूध व्यवसाय?
चांगला आहे की, मस्त अशी, काय अडचण नाही, काय नाही.
हा. तुम्हाला हॅटसन कडून दर जास्त मिळतोय का इतर डेअरीपेक्षा?
हो दर, हो 1-2 रुपये आता रुपयाला फरक आहे इतर डेअऱ्यांच्या पेक्षा, पण नेहमी 2-3 रुपयाचा फरक होता पहिल्यांदा आणि.
किती मिळतोय? हा. हा. आता हॅटसनचं जे पशुखाद्य आणि बाकीच्या गोष्टी तुम्ही चारताय त्याच्यामुळे आजारपणात काय फरक पडतोय का
नाही काय, नाही काय आजारी आता मेंटेन झिरो आहे आमचा.
पेंडीमुळे?
हो, पेंडीना हेच बी आता मुक्त संचार झाल्यामुळं आजार प्रमाण राहिलंच नाही कसं.
हा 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 हा.
बांधून होते त्यावेळेस किती त्रास व्हायचा?
आजार वाढायचे, मस्टाडीज हो कुठं काय हो असं प्रमाण वाढत होत.
हा, आरोग्याला जास्त पैसे जायचे.
हा हम्म.
हा
आणि सोड बांधण पाणी दाखवा हे त्याचा वेळ जास्त जायचा.
हा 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 कष्ट जास्त व्हा.
आता कष्ट होतं जास्त, आता काय कष्ट कमी आहे.
हा,
सकाळचं एक 2-3 तास आणि संध्याकाळी एक 2-3 तास दिले हे संपला विषय.
बर बर बर. म्हणजे की कष्ट कमी झालं म्हणजे एक माणूस जास्त काय सांभाळू शकतोय आता बांधूनच्या तुलनेत.
हम्म. हो हो. हम्म. आम्ही काय दोघंच असतो या, दोघं ते 2-3 माणसाचं आमचं काम चालतं.
हा, दोघातच तुम्ही काम, म्हणजे कुठलाही मजूर नाही.
हम्म. नाही, मजूर नाही, घरगुती आपलं सगळं चालू.
बर बर बर. किती गायींचं टार्गेट आहे तुमचं भविष्यात?
भविष्यात काय आता अजून बसते ह्याच्यात करताना स्पेस आपण भरपूर केलेला आहे, म्हणजे भविष्यात वाढवावं ह्या दृष्टीनेच आपण स्ट्रक्चर बनवलेलं आहे.
हा हा, बर बर. आता एवढं स्ट्रक्चर केलंय तुम्ही, किती खर्च आला याला?
तरी दहा 11 लाख रुपये गेले.
पण 11 लाख रुपये खर्च करायला परवडतंय का?
परवडतंय की तसं, म्हणजे घरचं खाद्य आहे आमच्या, आम्हाला काय विकत आणायला लागत नाही.
हा
घरी शेती आहे, सगळं आहे, ऊस आहे घरी, मका असते, कडवळ असते, त्यामुळं चाललंय व्यवस्थित, काय अडचण नाही.
हा हा हा. किती एकर क्षेत्र गुंतवले तुम्ही चाऱ्यासाठी?
चाऱ्यासाठी एक 2-2.5 एकर आहे आपल्याला गायांसाठी, बाकीचा ऊस असतोय कारखान्याला गळपला जातो ते.
हा, बर. ऊस बाकी जातोय.
हम्म.
या उन्हाळ्यात काय परिस्थिती झाली?
उन्हाळ्यात व्हायचा बेकार झालं व्हायचं या बारीने. खाद्य एखाद्या बारीला तुटलं घरलं तरी घ्यायचं बाहेर म्हणलं तरी 4.5 4.5 आणि 5,000 रुपये पांड मका होत्यात, आणि दुधाला त्या पट्टीत दर मिळत नव्हता ना, असं झालं.
हा, त्याच्यामुळे परवडत नाही तुम्हाला ते मका घेणं तेवढ्या पैशाने.
हम्म. हो हो.
बर बर. आता आज काय परिस्थिती आहे?
आता आज आहे बऱ्यापैकी, आता चांगलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे म्हणण्यापेक्षा कसं आहे, आता धंद्यात एवढं काय शिल्लक राहत नाही, खातापोतं चाललंय आपलं, परपंच घर परपंच चालायजोगं आहे आपलं.
हा, म्हणजे कुठं दुसरं काय उद्योग करत बसण्यापेक्षा आपला घरचा.
आणि हा आपलं घरचं आपलं व्यवस्थित चालतंय.
हा हा हा. आता ह्याला पाणी कुठली व्यवस्था आहे?
काय
विहिरीचं पाणी आहे का?
हा, नाही ना, विहिरीच आहे ना.
बर बर.
हम्म.
पाण्याचा किती रोल आहे याच्यामध्ये, काय वाटतं?
भरपूर पाणी लागतं, गाय धुवायच्या म्हणलं पाणी हे करायचं म्हणलं तरी.
हा हा. चारा किती देताय तुम्ही यांना?
तर आता साधारण दीड दीड टप एक मोपून घेतलेला आहे.
हा
त्या दीड टपावर सकाळचं दीड आणि संध्याकाळचं 4-5 वाजता दीड, असं 3 टप एका गायसाठी.
हा, देता तुम्ही.
हा.
बर.